नमस्कार मित्रांनो, बघा, आयुष्यात प्रत्येकाला एखादी व्यक्ती मनापासून आवडते, पण पुरुषांनो, तुमच्या मनात कधी हा विचार आलाय का, समोरची व्यक्ती तुम्हाला पसंत करते का नाही? कारण प्रत्येकाच्या आयुष्यात कोणता ना कोणता पास्ट नक्की असतो. पण मित्रांनो, स्त्री काही वेळा काही गोष्टी बोलतच नाही, त्यावेळी तुम्ही तिचे इशारे जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. असे म्हणजे पहिला म्हणजे बघा, ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करत असेल तर कोणत्याही अडचणीच्या कितीही गंभीर परिस्थितीत असली तरी ती तुमचा कॉल एकदा तरी नक्की अटेंड करेल. कॉम्प्लिमेंट, आता इथं तुम्हाला कौतुक आणि सगळ्याच गोष्टींचं कौतुक होईल. म्हणजेच तुमचा ड्रेस, जर तुम्ही कोणता जोक केला तर त्याचं कौतुक होईल, तुम्ही कोणताही सजेशन दिलं तर, ॲडवाईस दिलं तर त्याचं कौतुक होईल, म्हणजेच तुमची रिस्पेक्ट होईल, तुमच्या बोलण्याचं कौतुक होईल. यावरून समजून जा स्त्री तुम्हाला पसंत करते. कधी कधी असं होईल डायरेक्ट ती तुमच्याशी बोलणार नाही, तेव्हा तुमचं कौतुक करेल, तुमच्याविषयी बोलेल. असं खूप काही इथं होईल. ज्या पद्धतीनं ती करेल, जसंही तुमच्याशी बोलेल. म्हणजेच नंबर 2, हे तर एवढं सोपं आहे की कोणीही जज करू शकतं की ती पसंत करते का नाही. आता क्लीनअप काय आहे, तर क्लीनअपचा सेन्स म्हणजेच ती मुलगी जसंही तुमच्यासमोर येईल तसं ती स्वतःला क्लीनअप होऊनच येईल, म्हणजेच टापटीप, तिची केस व्यवस्थित अशीच ती तुमच्यासमोर येईल आणि तेव्हा त्याला क्लीनअप म्हणतात. जर अशा मुली तुमच्यासमोर येत असेल ती आणि चेहरा साफ करेल, कपडे व्यवस्थित करेल, ती थोडी टापटीप होऊन येईल, थोडा फ्रेश होईल, तिचा अवतार नीट करेल, तर अशा मुलीला नक्कीच तुम्ही आवडता. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. धन्यवाद.